को बहलाओ, मेरा भगवान आया है, मेरे भोलेनाथ आए हैं.
बहारो फूल बरसाओ.
हळू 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 या, हळू हळू चला हळू. नवरदेव नवरी वर येते, भूत खाली राहतील. सजाई है जवां कलियों में अब जो उल्फत की. इन्हें मालूम आए भोलेनाथ के. सजाओ रंग बिखराओ, मेरे शंभुनाथ आए हैं, मेरे भोलेनाथ आए हैं.
फूल बरसाओ, मेरे भोलेनाथ आए हैं, मेरे भोलेनाथ आए हैं.
भूत फक्त खाली थांबतील बरं का. भूत भूत वेताड त्या ठिकाणी नाचतायत आणि त्याच्यामध्ये हर्षयुक्त आशीर्वाद देत आमचे भगवान शंकर येत आहेत. ही वरातीची जी परंपरा आहे ना सज्जनांनो, ही सर्वात पहिले जर कुठे सुरू झाली असेल तर भगवान शिवजी की बारात बर का. खर तर देव लोकांचा हा विवाह मनुष्य लोकांनी आदर्श घेतला आणि आदर्श घेतल्यानंतर शिवजीची जशी बरात होती तशी बरात आता जनमानसं सुद्धा काढायला लागलेले आहेत. फरक एवढाच आहे, शिवजींच्या लग्नामध्ये फक्त भूतच नाचली होती, आताच्या नवरदेवाच्या लग्नात मी काही बोललो? मी काही बोललो नाही बाबा पुढचं. चला, ही भूत वेताड थोडीशी नाचून दाखवतील.
भूते वेताळ नाचते, भूते वेताळ नाचते.
भूते वेताळ नाचते, भूते वेताळ नाचते.
भूते वेताळ नाचती, हर्षयुक्त उमापते.
वेताळ नाचते, हर्षयुक्त उमापते.
भूते वेताळ नाचती, हर्षयुक्त उमापते.
वेताळ नाचते, हर्षयुक्त उमापते.
भूते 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 वेताळ नाचते हर्षयुक्त उमापते.
हे बघा, साम सदाशिवाच्या ह्या विवाहाला.